Happy birthday dear Bhargavi, happy birthday to you.
सगळे चणे मी ह्याच्यात टाकीन माझं मी. Yes!
Ayushya.
मावशीला पियू मावशी आली भार्गवीच्या बर्थडेला.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर भार्गवीचा बर्थडे स्टार्ट झालेला आहे. Birthday celebration आम्ही करतोय रात्रीचं केक कट करून. तर कसं सेलिब्रेशन होतंय ते तुम्हाला बघायचं आहे. हे आता रात्रीचं आम्ही केक कटिंग करतोय. हा,
Start.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy.
पहिला कोणाला पाहिजे?
मम्मीला.
तू जेवून दे, तू कोणाला पण दे पहिला. बघू आता
पप्पा मम्मी को
मावशीला टाक,
तू कोणाला देते.
ऐसे नंबर पूरे सो सो से निकला धागा, चो निकल के
मम्मीला टाक.
असं नाही,
भागा. आई.
अगं बाई, पहिला केक आईला, आता दुसरा
हो बाई ग.
आता परत आकड बकड करशील तर ती
नाही.
हा, ते परवडते मावशीला टाक.
पेस्ट्री मीच घेईन ना खा.
बघू तुझं कोणाच्यात जास्त जीव आहे भार्गवी.
Second one.
मी का
मम्मीच्या मम्मी.
असं का?
सेकंड कोण?
आता मोबाईल, आता मोबाईल बंद.
सेकंड कोण?
हा, आणि आता स्नॅप
कन्फ्युज झाले कोणाला.
आता मोबाईल बंद.
बंद, आता स्नॅप बंद.
आताच नसतो द्यायचा, आताच नसतो द्यायचा, भरवायचा असतो.
हा,
अरे
आता
हा,
मोबाईल बंद.
आता मावशीला बरं आईला.
आता माझ्या माझ्या इथं आल्या का मग मी पण नाही आता काही मोबाईल काय.
हा, आता मोबाईल बंद.
नाही नाही नाही.
पप्पा नका खाऊ.
तरी मोबाईल देणार नाही.
मी घेईन मग.
माझा कालू बरा आहे बाबा.
ब्लॅकमेलिंग चालू आहे, ब्लॅकमेलिंग.
मावशीला बरं पाहिजे.
कोणाला?
असते बरं, असते बरं होय बाळीला.
खा तसंच खा.
मग मी लास्ट आता ये स्नॅप काढायला मोठ्या फिल्टर मध्ये
हे बघ,
हा.
तिला सगळं इमोशनल करून बघ.
हे आमचा घे ग, आमचा घे ना.
तू जेवला केले का मस्त वाटलं.
बाबा, मी तुमच्यापेक्षा गोरी आहे.
जेवले मी.
हम्म, मी गोर आहे ग, चालले ग.
एक खा ग.
हॅपी बर्थडे भार्गू बच्चा. माझ्या पोरीचा माझ्या जाम जीव.
Thank you.
Happy बर्थडे बागलू.
आता ना
घरी घरी
सांगते पप्पाच्या मध्ये जीव आहे ना, इकडं लगे वेगळाच दाखवते.
ऑफ.
हाँ, वो एक खौफ होता है. ये जो मानुस है, नहीं, ये जो मानुस है
खौफ नाही,
डरना जरूरी है,
इसका हाँ डरना जरूरी है,
खौफ नाही मना,
डरना जरूरी है.
डरना जरूरी है.
खौफ नाही, मनापासून ती माझ्यावर हे करते असं.
मला
तर वेळ नव्हता, ऑर्डर करून आलेली आहे, थकलेली आहे, तुम्ही बघितलं तर.
आता कॅन्सल सगळं तिला.
तिकडे बघ, तिकडे बघ.
पेस्ट्री कट केली आम्ही.
काय काय क्लिप काय काय
उद्या माझ्या लेकीचा मोठा केक आणू हा का आपण.
काही सगळं कॅन्सल करण्यात आलं.
हा अय
आम्ही चाललोय गाईस दिल्लीला, तर फ्लाईट मध्ये भेटू आम्ही तुम्हाला.
ते गणेशला भेटू.
दिल्ली.
बड्डेच्या दिवशी पिऊमाव तिला गावातल्या शॉपमध्ये घेऊन आली आणि तिच्या आवडीचे बरेच काही तिने तिला गिफ्ट्स घेतले. तसेच मी तिला दुपारी केक घेऊन आली. केक घेऊन आले, तिने बघितला, मला बोलते एवढूसा केक आणलाय, किती पण करा. पिऊला पण फोडणी दिले, हे घे ते घे, दुकानात लावलाय घ्यायला.
ना जाम ऐकते माझा, कारण की सकाळी लुडो खेळताना.
तर तर आम्ही आता निघालोय.
हिने किती वेळा मारला आपल्याला.
भार्गवीचा वाढदिवस आहे, बाहेर सेलिब्रेशन करायचं आहे. तिला आवड आहे, आम्ही जिथे नेहमी जातोय ती घेऊन. मला द- वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेशन करायचं होतं, पण तिला आवड आहे, सो तिचा दिवस आहे. तर भेटूया. ही माझी बहीण आहे. या वाढदिवसाला या ह्या आधी बऱ्याच वाढदिवसांना ती सोबत असायची, पण मधल्या काळात तिला वेळ नसायचा, नव्हती, पण ह्या बड्डेला ती आहे. शाहू पण आहे माझी. हम्म. शाहूचे पप्पा पण आहेत.
खायला खायला ते पकडलं.
आधी ये लवकर.
तर तुम्ही बसायला, मी आलो.
तोड ना. थांब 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 थांब. हा, माझी पोरी.
मग आम्हाला घे. मम्मी,
चुकणार आता मला.
चल चल.
पप्पा मला
गेला गेला.
पप्पा बाय बाय.
चला जा व्यवस्थित.
हा.
अरे पाकिट तर घे.
हा, हा.
पॉकेट देऊन जा. काय नाही पॉकेट काय, जा.
डॉल्फिन आपला वेल.
ऐका ना, गंमत सांगू का? अख्खा हॉटेल खाली आहे. आम्हीच बुक केलाय. सोमवार आहे ना आज, मंडे ना, सो काय गर्दीच नाहीये. जाऊ द्या, आम्ही एन्जॉय करू.
थांब ना. मम्मी, मला फ्रीकी शेक पाहिजे.
बाबा पियू कधी किती
मम्मी, मला हा शेक पाहिजे.
लास्ट टाइम कधी आले मलाच आठवत नाही.
माझ्या बर्थडेला पण नव्हती ना गेल्या वर्षी, त्याच्या आधी होती, त्याच्या आधी होती.
नव्हती नव्हती. माझ्या बर्थडेला पण नव्हती. हा, एक वर्ष.
मम्मी, मला हा पाहिजे शेक.
पहिला आम्ही जाम यायचो धाब्यावर जेवायला,
मी बिझी असते ना.
मला शेक पाहिजे.
आता नुसता वेळच नसतो, नुसती धावपळ, नुसती घाई.
ऑर्डर दे ना.
शेक पाहिजे.
कहाँ से लाते ये?
अरे बाबा, तुम्ही ऐकूच नका. शेक पाहिजे, ओरिओ शेक, ओरिओ.
शेक पाहिजे मला.
ही कशी आहे?
हिचा आहे बघ.
झाला बर्थडे झाला बस.
तुला काय सांगितलं?
चला आता काहीतरी ऑर्डर देतो मस्त. आमचे साहेब गेल्यात फोनवर बोलायला. ऑर्डर रेडी होईपर्यंत म्हटलं केक कट करून घेऊया, पण इथे केक ओपन केल्यावर काहीतरी वेगळंच बघायला मिळतंय. भार्गवीच्या केकचा शेपच चेंज झाला आहे येताना. आमच्याकडे पण ट्रॅफिक मध्ये झालाय की गाडीत झालाय काय माहित. क्राऊनचा शेपच गेलाय.
फुक मारू?
हा, नको मारू, काप
स्टार्ट.
हा,
डायरेक्ट.
डायरेक्ट कापू.
बोला.
हा काप.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhargavi, happy birthday to you.
Happy
पहिला घास कोण?
तुला ज्यांना वाटेल त्यांना भरव. हा, आता भरव.
घे लवकर.
आता काय कर, दोन दोन तुकडे कर, मम्मीला पण कर, मला पण दे. तुला पण नको आहे तुला. कळलं का? असं खराब करू नको.
थांबा, आयडिया आहे मला.
हा, आता दोघांना चार
हा हा
हा, व्हेरी गुड.
असं.
मला तसाच प्लॅन होता.
हा. ऐ थांब थांब, पहिला. हम्म.
तोंड बघ भार्गवी.
<laughs>
काढला आमचा दोघांना एक ना. आणि केस द्या केस, माझं केस काम झालं.
हॅपी Birthday.
Thank you.
जाते ईशाच्या आंघोळ.
हा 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 हा.
चाला.
हा, भार्गवी भरलं ना, झालं ना.
हम्म. मामीकडनं सतीश मामा, रोहिणी मामी आणि काव्याकडून.
रोहिणी मामीचा गिफ्ट हा माझा. हा,
Thank you.
आधीच पकड झालं असं.
टिश्यू आण ना ना चला, टिश्यू हिला हात पुसायला.
काय देऊ?
माझ्या आत्याबाईकडून.
थांब.
आत्याबाईकडून का मावशीकडून?
आत्याबाई मा पिऊ माऊ.
आपण घेऊन आहे मस्त अरे वा,
पी माव.
Happy birthday.
Thank you.
Double इक्का. और दूसरा खाने के लिए क्या बनेगा?
पा एक पॉट द्या ना मला.
भार्गवी चलो.
फेवरेट नंबर वन.
हॉटेलमध्ये आलं ना की जास्त ना ह्याच्यावर हमला होतो. हेच आवडतं, चना कोळीवाडा. तुम्हाला आवडतं का ते कमेंटमध्ये सांगा. हा.
नक्की सांग. मम्मी उठ.
हम्म.
बाई लसूण घे, बाई लसूण घे तू.
सगळ्यांची एक एकांची चटणी घ्या. पप्पा तुमची चटणी,
लसूण घेऊ?
लसूण मम्मीला
मम्मी तुमची चटणी.
तुला आवडतो ना?
फेवरेट आहे लसूण.
ह्याच्यातला ना लसूण आवडतो मला जास्त.
असा लसूण घ्यायचा.
चाल पण घेतलं का?
चाल नाही, नुसता लसूण साल.
मला मी
श्रावणीने चणा कोली अडंग्याचा खायला घेतला.
माझी कॉपी आहे.
कुठं नेणार नाही श्रावणीला.
गाईज, हा आमचा नेहमीचा हॉटेल दिल्ली दरबार.
हो.
हॉटेल नाही बाबा.
जे सुरुवात झालेली कवटीपासून, ते बड्डे इथून सुरुवात झाली, बरोबर ना?
हो. हा. हो.
तिनेच शेवटपर्यंत.
धाब्याचा वेड मीच लावलाय जास्त. मला हॉटेलपेक्षा ना असं धाब्यावर जेवायला आवडतं. माझा नवरा मला कवटी बोलतोय आणि आता बोलतोय क्रॉप कर, कवटी बोललेलं सांगू नको.
बाबा स्पीक गेली उडत, बस दोन मिनिटं आहे.
ए बाई, फालतू उडी येणारी उडते अशी स्टिक माहिती आहे का? काय नाही, तो तीन तीन चार चार टाकते ना एका जशी बाला.
जातो.
हा,
ई पनीर.
माझं फेवरेट आहे, पण मी आज खात नाही. नकोय मला, तुम्ही खा.
मम्मी नको, हे नको, हे बघ, हे हे नको, हे हे बघ, हे हे जाऊ दे मग आता काय.
मम्मी घे. मम्मी घे.
खा. मेरा भी ऑर्डर आएगा अभी. श्राव माझी मस्त फुडी अशी फुडी नाही, ही मज्जा असते तिला, म्हणून मी इथे येते, कारण इथे ना छान गेम गेम्स आहेत,
कसं वाजल्या
हा
सो तिला आवडतं. आता आम्ही जेव जेवतोय आणि ती पटपट जेवून खेळायला गेली.
हा
लहान आहे ना,
भारी आहे.
आई
आणि
हेच दिवस आहेत ना एन्जॉय करायचे, नाहीतर आपण.
सगळं पाहिजे माझं
<laughs> श्रावणी फुल झालेली आहे, जेवण जास्त झालेलं आहे. हो, तुम्हाला झालंय का जेवण जास्त? हम्म
झालं एवढं मला नाही लागले.
गेली ठीक आहे.
माहिती नाही. पियूचा घेऊन ये. शाहू मला पण.
हे देऊ
हा, सोप टाक ना अजून. ही एवढं एवढंसं देते काय, जशी काय ग-
घरी आहे.
घरी आहे.
किती भाजी सोप बाहेर नीचे कैसे करते
कसं करतात म्हणजे
मोबाईल मध्ये सवाल.
काला काय?
ना आला.
घे ना.
हे मला सेकंड अटेम्प्ट
नाही, थांब थांब.
थांब ना. नाही, मी नाही. अरे ए, कसा काय तुम्ही काय?
दे इथे, मी काढते.
हो गया. इसका आता श- शाहू काय करते बघू हा आपण. बाजूला भार्गवी.
अभी करके दिखाते. एक तुझा एक चान्स मला दे.
यार मम्मी, हे चीटिंग है.
हे तो लूजच आहे ना.
हा, पैसे लेने का काम करते तू.
चला छोटी.
बावला पण एवढं छोटं ठेवलं बरोबर. हुशार आहे ती.
आयफोन ठेवायला पाहिजे.
तो दाबा.
अरे दाब खाली जायचं.
मी तर दाबला पण होता, माझा फक्त टच झालता तरी तो हे झाला.
दाब ना, दाब ना, दाब ना लवकर. मम्मी आणि मला माहिती ना.
नाही, गप्प बस.
पुढे चल मावशी, you can do it.
हा वाला बावला.
हा पिऊ, एक तरी घेशील.
ये.
निव्वळ वेडे बनवायचे धंदे आहेत हा का. हा, घे घे, बघ तुला नीट हे करता येईल ना.
Bhargavi,
हा
दे, मी काढू का?
या.
तो नाही येणार, तो कोपऱ्यात आहे. मला माहिती आहे, मला माहिती आहे.
हम्म
एक चान्स, एक चान्स,
ऐकते का बाळ?
हम्म, चल आता बर्थडे गर्लला जाम चान्स दिले, आता मी एक चान्स घेते.
चान्स दे ना तुला मला. एक चान्स, एक लास्ट एक चान्स मला पाहिजे.
हा, आता बस. आता अभी इसको क्या करना है?
आता तू बघू कशी फुल.
लेके जाना है.
मम्मी, आता मी काय नाही करणार, आता मला पाहिजे.
अभी नीचे जाने के लिए.
येस.
आई शप आई शपथ, आई शपथ,
मला पण, मला पण, मला आता एक लास्ट चान्स माझा, एक लास्ट चान्स माझा.
तोंडात आले ना घास घेतलाय, माहिती का?
मला वाटलं झाला.
तुला पाहिजे.
एवढे छोटे छोटे टॉईज आहेत, त्याच्या कसे येतील? माझा आलेला सटकला, आलेला तरी नव्हता सटकाला पाहिजे ना, तिथपर्यंत पोचायला पाहिजे होतं. मी का ट्राय केलं सांगा? मला माहिती होतं काय, म्हणजे नक्की वेडे बनवायचे काय धंदे आहेत ते बघायचं होतं म्हणून. आपण आपल्या लहान मुलांना वेड लागतो ना असं. आता आणखी एक गेम मी सांगितलंय तरी परत तिला एक चान्स दिला.
काय ना काय बॉल
बरोबर त्या बॉलच्या जवळ नेने मागे अजून.
बरोबर आहे.
कोण नाही वापर थांबतो मी वापर.
हा ने.
बरोबर.
थांब थांब.
मी जिंकली.
आता जस्ट श्रावणीच्या बाप्पाने माझं न ऐकता तिला पुन्हा एक चान्स दिला.
इथे बसू का?
तिने बॉल घेतला पण आणि बॉल पण पडला. ए भार्गवीने बॉल घेतलेला त्याच्यात, बा पण बॉल आलाच नाही ग, पडला. फालतू पैसे जातात ना फालतू.
मम्मी मी चालली.
नाही त्याच्यात. <laughs> तिथे गेला
चुकून गेला तो सटक.
गेला ना पिऊ तुझा. ए तुम्ही खेळा, मी येते. बर्थडे गर्ल दाखवते तुम्हाला.
मजा आली.
मज्जा आली.
मजा आली.
भार्गवी तिकडे वर गेल्यावर मुलं गायब होतात.
ए मम्मी, गप ना पागल, गप ना पागल.
<laughs>
मी एकटी नाही जाणार आता.
अरे <laughs> मम्मी मागे जाऊन उभी राहते, तू घाबरू नको.
नाही, चल चल.
दाखवते मागे काय. बाबू ये आगे, मागे हवा भरतात. जा जा बिंदास.
काय मागे काय?
तू आता जाऊन आली ना, मजाक पण नाही समजत.
खूप घाबरतच नसते.
जा जा बिंदास. तू का आज खेळते का? रोज खेळ, नाही नेहमी खेळते.
रोज खेळ पोरं असतात तेव्हा काय कर.
हा जा बिंदास.
इथे खेळायला कोणतरी आला पण बरोबर लागता खेळायला.
मी आली असती. तुम्ही जाता का हो?
ये ना, ये ना, ये ना मम्मी, ये
मग माझ्या वरती चुकून जायचं.
नाही जा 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 वेडे, जा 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 ना, संपेल ना पैसे.
ना. मी उड्या मारते, मी उड्या मारते.
नाही जा जा बिंदास जा.
जाऊ जा रे. जय शिवाजी. शिवाजी महाराजांचा विजय.
विजय असो. हा जा जा जा, हसतील मग याच्यात तुला अशी घाबरतेस तर.
शिवाजी महाराजांचा विजय. शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
उलटी येते येडी.
मजा येते केला.
हट, सरळ यायचा.
अख्खा हाल.
हा स्वतः माझी लेक पडली फ्रॉक मुळे,
पडली नाही, आपटली.
फ्रॉक मुळे गुंतून पडली ती.
उडी मारली तिने.
उली मारली पल्लीने उली.
नुसती या गेम मधून त्या गेम मध्ये जायची घाई.
आता हातच वरती येत नाही तिच्या. हात तिच्या अशा
थोड्यासाठी टेन्शन दिला मला.
हात दुखतो ना.
नाही होय वाटल बरात. नाजूक बाळ माझं ते. मी थांबणार आहे तिच्यासाठी, मी खेळणार आहे तिच्यासाठी.
ती बती रडायला
मग
हे ते काय रडेल? चला बोटीतलं बस, बोटीत चल.
तुझा मन भरेपर्यंत आपण खेळणार आहे तिथे, आपण लेट जाऊ.
चल चल बोट, तिला बोटीत चल, तिला बोटीत बस चल.
आज की रात मजा दिल्ली दरबार का.
हा पाहिजे तर तू हे बघ, रडू नको. हवं तर तुला आपण परत मी तुला दोन चार दिवसांनी गार्डन मध्ये पण नेईन हा तिकडे.
हम्म.
तिकडे आपण शॉर्ट झालो लॉंग मध्ये कसं
हा एवढे छान छान ड्रेस आहेत, मोठ्या मम्मीने घेतले, छोट्या मम्मीने घेतले,
एन्जॉय.
गिफ्ट आलेले ड्रेस आहेत ते घालायचे होते मला. हा फ्रॉक घालायचा, हा फ्रॉक घालायचा. मस्त आता आम्ही थोडं रिलॅक्स होऊ आणि मस्त माझ्या लेकीला मग पाण्यामध्ये बोट आहे इथे छोटीशी, पाण्यामध्ये बसलो.
हळू घे ग, पुढं गोवा येतो. हळू घे ग.
तुमच्याच कसा गोळा आहे तो?
ए तुटला तर
मी माणूस नाही का? माझं नाही आहे.
दीदी या सांभाळते मी. हा उलटा पुलटा नाही होगा ना? तुम्ही तुम्हीच पकडायची हा तुझ्या हाताने. हा हाय हाय हाय.
चक्र फिरव, चक्र. हा हा आता घे. गोल गोल फिरव ना, असं इकडे चक्र गोल गोल फिरव, गोल गोल फिरव. हा चक्र शेडी फिरव. हा आता तिकडे फिरव.
हा आता इकडे.
हा.
हा ये. थोड्याच वेळात आम्ही बाहेर निघणार होतो, पण भार्गवी पडली आणि तिच्या लागलं. तुम्ही पाहिलं ती रडतच होती, पण थोडे गेम तिला खेळायचे होते हे, सो मी तिला बसवली आणि खेळताना ती पेन विसरून जाईल हा एक त्यामागचा हेतू होता. जागेवरच फिरते, पुढे पण जा ना. झालं आता आम्ही घरी जातो. साक्षी दीदी वाट बघते, केक कापायचंय आणि आमचा हात पण दुखतोय. आता आमचा मा- माझ्या भार्गवीचा एन्जॉय करून झालेला आहे आणि आता आम्ही घरी जात आहोत. त्याआधी इथे आमचा सगळ्यांचा एक सेल्फी पण घेतोय. ती माझ्या बाबूला साडेबारा झाल्यात आणि आम्ही आता घरी आलोय. तर थोड्यासाठी माझा बाबू पडला, थोड्यासाठी मूड ऑफ झाला, तर आमचा बर्थडे छान सेलिब्रेट झाला ना बाबू. हम्म, मग सगळ्यांना बाय बाय कर.
बाय.
आणि कसा वाटला हा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, म्हणजे अशाच माझ्या भार्गवीच्या छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
आबा.
आणि माझ्या भार्गवीला कमेंटमध्ये विश करा ना, तिला खूप आवडतं म्हणून.
काहीतरी भात खाऊन गेला आहे अजून.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thanks for watching.
लाव.